मित्रांनो, मुंबईचं राजकारण म्हणजे एखाद्या थरारक सिनेमासारखा, रोज नवा ट्विस्ट, नवा डायलॉग. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या चर्चेत आहे ठाकरे बंधूंची युती, shivsena उद्धव ठाकरे गट आणि राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना. रविवारी एक खास प्रसंग घडला. raj thackeray यांनी उद्धव ठाकरे यांच्या घरी भेट दिली आणि फक्त raj thackeray नाही, त्यांच्यासोबत होते त्यांची आई देखील. होय मित्रांनो, मातेची उपस्थिती म्हणजे या भेटीला अजूनच गंभीरता आणि भावनिक रंग देणारी गोष्ट. मित्रांनो, येत्या महिन्यात मुंबई महापालिकेसह अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं पर्व सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंची भेट आणि संवाद म्हणजे राजकारणात नवा गेम चेंज ठरण्याची शक्यता. थोडं मागं जाऊन पाहूया. 1997मध्ये एकदा शिवसेनेनं भाजपबरोबर युती करून मुंबई महापालिकेत आपला झेंडा फडकवला होता. त्या युतीनं पार्टीसाठी मोठं ऐतिहासिक यश दिलं होतं. पण नोव्हेंबर 2024 मधील विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला मुंबईत जोराचा फटका बसला. मुंबईत पक्षाचं मताधिक्य घटलेलं दिसलं. मित्रांनो, the Indian एक्सप्रेसनं नुकतंच या निवडणुकीचं सविस्तर विश्लेषण प्रकाशित केलं. त्यात असं समोर आलंय, मुंबईतील 227 प्रभागांपैकी 67 प्रभागांमध्ये मनसेचा ठसठशीत प्रभाव होता. म्हणजे सुमारे 30% प्रभागांमध्ये मनसेला विजयी उमेदवारांच्या तेवढीच मतं मिळालेली पाहायला मिळेल. यातल्या 39 प्रभागांमध्ये महाविकास आघाडी पुढे होती, तर 28 प्रभागांमध्ये भाजपनं तयार केलेल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीला आघाडी मिळाली होती. मित्रांनो, याचा अर्थ काय? जर ठाकरे बंधूंनी युती केली तर उद्धव ठाकरे यांचा गट 39 प्रभागांमध्ये आपली ताकद बळकट करू शकतो आणि महायुतीनं घेतलेल्या 28 प्रभागांमध्ये देखील त्यांचा प्रभाव वाढेल. मित्रांनो, आकडेवारी पाहिली तर मनसेची ताकद प्रामुख्यानं मराठी पट्ट्यांमध्ये वरई, माहीम, दादर, घाटकोपर, विक्रोळी, दिंडोशी, मालाड या भागांमध्ये मनसेनं महाविकास आघाडीला मोठी टक्कर दिली. विशेष म्हणजे 67 प्रभागांमध्ये मनसेनं जे मिळवलंय ते विजयी उमेदवारांच्या जवळपास आहे. काही प्रभागांमध्ये मतांचा फरक अगदी जवळचा आहे, तर काही प्रभागांमध्ये हा मनसे ही महाविकास आघाडीच्या पुढे सुद्धा. उत्तरेकडील मध्य आणि पूर्व उपनगरांमध्ये मनसेनं महाविकास आघाडीला मागं टाकलंय. वरई, माहीम, भांडूप, जोगेश्वरी, विक्रोळी होय, जिथं राज ठाकरेंचा पक्ष संघटनात्मकदृष्ट्या काहीसा कमी बळकट असला तरी मराठी मतदारांचा पाठिंबा मजबूत आहे. मित्रांनो, काही उदाहरणं पाहूया. दिंडोशी विधानसभा मतदारसंघ 7 पैकी 6 प्रभागांमध्ये मनसेनं विजयी उमेदवारांच्या फरकापेक्षा जास्त मतं मिळवली. विक्रोळी वॉर्ड क्रमांक 121 महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये मतांचा फरक फक्त 843चा आहे, पण मनसेला 1096 मतं मिळाली. जोगेश्वरी पूर्व वॉर्ड 57 महायुतीनं महाविकास आघाडीवर 482 मतांची आघाडी घेतली, पण मनसेच्या उमेदवाराला 918 मतं आहेत. वांद्रे पूर्व वॉर्ड क्रमांक 92 महाविकास आघाडी आणि महायुती यातील मतांचा फरक 623 मतांचा आहे, तर मनसेला 1000पेक्षा जास्त मतं मिळाली. म्हणजे मित्रांनो, मनसेला काही छोटा घटक पक्ष वाटत असला तरी कमीत कमी 90 प्रभागांच्या निकालांवर प्रभाव टाकणारा घटक आहे.
जर ठाकरे बंधूंची युती झाली तर उद्धव ठाकरे गटाच्या 39 प्रभागांमध्ये ताकद बळकट होईल. महायुतीने घेतलेल्या 28 प्रभागांमध्ये देखील आघाडी मिळवणं सोपं होईल. मराठी मतदारांचा पाठिंबा आणि मनसेचा अनुभव मिळाल्यामुळं विजयाची शक्यता वाढेल. राजकीय संदेश स्पष्ट आहे, मुंबईतील मनसे विरोधी घटकांवर युतींचा मोठा फटका बसू शकतो. मित्रांनो, हा फटका फक्त निवडणुकीपुरता मर्यादित नाही, राजकीय संदेश आहे. ठाकरे बंधू जर एकत्र आले तर मुंबईच्या राजकारणात मोठा बदल होईल. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीत ठाकरे बंधूंची युती फक्त शक्यता नाही, तर तयारीत असलेला थरारक राजकीय गेम आहे. मुंबई महापालिका निवडणुकीत युती झाल्यास उद्धव ठाकरे आणि raj thackeray दोघांनाही मोठं यश मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच मित्रांनो, पुढच्या काही दिवसात मुंबई महापालिका निवडणुकीत च्या राजकीय रंगमंचावर धुमाकूळ उडणार आणि आपण पाहणार आहोत ठाकरे बंधूंची जादू. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.